नमस्कार मित्रांनो, Poojas Recipes मध्ये तुमचं सर्वांचंच अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपण नाश्त्यासाठी अगदी झटपट व चविष्ट recipe बघणार आहोत, ती म्हणजे स्टफ्ड इडली. यासाठी आपल्याला idli डोसाचं पीठ लागणार आहे. इडलीचं पीठ कसं तयार करायचं याची recipe या अगोदर आपल्या चॅनलवरती idli सांबारच्या recipe मध्ये दाखवलेली आहे. त्याची लिंक खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, त्यावर जाऊन तुम्ही ती बघू शकता. तर वेळ न घालवता लगेचच आजच्या recipe ला सुरुवात करूया. स्टफ इडलीसाठी लागणारं साहित्य बघून घेऊया. इथे तीन कप idli डोसाचं बॅटर घेतलेला आहे. एक छोट्या आकाराचा कांदा बारीक चिरून घेतलेला आहे. तीन बटाटे उकडून घेतलेले आहेत. अर्धा टीस्पून साखर, अर्धा टीस्पून हळद, एक चिमूटभर हिंग, चवीनुसार मीठ, पाव कप मटार उकडून घेतलेले आहेत. अर्धा टीस्पून मोहरी, अर्धा टीस्पून जिरं, एक टीस्पून आलं लसूण मिरचीची पेस्ट, दहा ते बारा पानं कढीपत्ता आणि बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर. गॅसवरती कढईमध्ये आपण एक टेबलस्पून इतकं तेल गरम करून घेतलेलं आहे. यामध्ये मोहरी काढून घेऊया. त्यानंतर जिरं, बारीक चिरून घेतलेला कांदा सुद्धा यावरती काढून घेऊया. कढीपत्त्याची पानं. बारीक गॅसवरतीच कांदा छान लाल होईपर्यंत परतून घेणार आहोत. कांदा आपण सॉफ्ट होईपर्यंत परतून घेतलेला आहे. यामध्येच आलं लसूण मिरचीची पेस्ट सुद्धा काढून घेऊया. हिंग आणि हळद हे सुद्धा आपण मिनिटभर परतून घेणार आहोत. मिनिटभर आपण व्यवस्थित परतून घेतलेला आहे. यामध्येच आता आपण साखर काढून घेणार आहोत. उकडून घेतलेले मटार, बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर, चवीनुसार मीठ. आपण जे बटाटे घेतले होते ते आपल्याला या पद्धतीने हाताने कुस्करून यामध्ये काढून घ्यायचे आहेत. आता आपण चमच्याने व्यवस्थित एकजीव करून घेणार आहोत. चमच्याने असं थोडंसं आपल्याला मॅश करून घ्यायचं आहे. गॅस इथे मीडियम करून घ्यायचा आहे. मीडियम गॅसवरती एक ते दोन मिनिटांसाठी याच पद्धतीने आपण मॅश करून घेणार आहोत.
स्टफ इडलीसाठी लागणारी स्टफिंग इथे आपली बनवून तयार झालेली आहे. गॅस बंद करून घेऊया आणि पूर्णपणे थंड करून घेऊया. जोपर्यंत आपलं स्टफिंग थंड होतंय तोपर्यंत आपण त्यासाठी लागणारी चटणी तयार करून घेणार आहोत. तर चटणी तयार करण्यासाठी लागणारं साहित्य आहे एक कप इतका ओला नारळाचा चव, दोन टेबलस्पून चणे ज्याचे आपण साल काढून घेतलेला आहे, दोन चिमूटभर साखर, चार ते पाच लसणाच्या पाकळ्या, एक मूठभर कोथिंबीर आणि दोन ते तीन हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. इथे एक मिक्सरचं भांड घेतलेलं आहे, त्यामध्ये आपल्याला सर्व जिन्नस काढून घ्यायचे आहेत. सर्व जिन्नस आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतलेले आहेत. यामध्ये आपल्याला थोडंसं पाणी घालून घ्यायचं आहे आणि अगदी बारीक आपल्याला चटणी वाटून घ्यायची आहे. इथे आपली चटणी वाटून तयार झालेली आहे. एका बाउलमध्ये काढून घेऊया. वाटून घेतलेली सर्व चटणी इथे आपण एका बाउलमध्ये काढून घेतलेली आहे. यामध्ये चवीनुसार मीठ काढून घ्यायचं आहे आणि एकदा व्यवस्थित एकजीव करून घ्यायचा आहे. इथे आपली चटणी बनून तयार झालेली आहे. जर का तुम्हाला आवडत असेल तर वरून तुम्ही याला तडका सुद्धा देऊ शकता. मी अशीच ठेवून घेणार आहे. इथे आपला स्टफिंग पूर्णपणे थंड झालेला आहे. आता आपल्याला याचे छोटी एक टिक्की तयार करून घ्यायची आहे, कारण का आपल्याला ही इडलीच्या आतमध्ये स्टफ करून घ्यायची आहे. तर हे बघा, या पद्धतीने छोटी टिक्की आपल्याला तयार करून घ्यायची आहे. याच पद्धतीने सर्व आपण तयार करून घेणार आहोत. इथे मी काही छोट्या टिक्की तयार करून घेतलेल्या आहेत. आता आपण idli तयार करायला घेणार आहोत. idli बॅटरमध्ये आपण चवीनुसार मीठ काढून घेऊया आणि व्यवस्थित एकजीव करून घेऊया. इथे मी इडलीचा एक प्लेट घेतलेली आहे, ज्याला तेलाने ग्रीस करून घेतलेला आहे. आता आपण जे बॅटर घेतलेलं आहे त्यातला आपल्याला एक पळी बॅटर यामध्ये काढून घ्यायचं आहे. आपण जी स्टफिंग तयार करून घेतलेली आहे ती अगदी सेंटरला ठेवून घ्यायची आहे. हे बघा, वरतून पुन्हा आपल्याला बॅटर या पद्धतीने काढून घ्यायचं आहे. आता आपल्याला ही idli दहा ते बारा मिनिटांसाठी मीडियम गॅसवरती वाफवून घ्यायची आहे. पंधरा मिनिटं idli आपण वाफवून घेतल्यानंतर पूर्णपणे थंड करून घेतलेली आहे. आता आपण ही डिमोल्ड करून घेणार आहोत. पूर्ण जेव्हा थंड होते त्यानंतरच आपल्याला ही काढून घ्यायची आहे. गरम असताना जर का तुम्ही काढायला गेले ना तर ती तुटून जाईल. हे बघा, मस्तपैकी इथे आपली idli बनून तयार झालेली आहे. आता आपण याची पटापट प्लेटिंग करून घेऊया.
तर अशा प्रकारे इथे आपली स्टफ इडली बनून तयार झालेली आहे. झटपट तयार होणारी recipe आहे, त्यामुळे घरी नक्की बनवावं, घरच्यांना खुश करा. तर आजची recipe घरी नक्की करून बघावं, ती कशी झाली आहे ते आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि अशाच नवनवीन रेसिपीजसाठी Poojas Recipesला सबस्क्राईब करा. लवकरच भेटूया अशाच एका नवीन recipe सह. तोपर्यंत bye bye, take care, eat healthy, live healthy.